मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मी आता आलूच्या प्लॉ-, प्लॉटमध्ये आलेला आहे मित्रांनो. आणि कशी लागवड केलेली आहे, अं, पाण्याची, पाण्याची देण्याची पद्धत कशी आहे ती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. थोडं मित्रांनो, जास्त मोठा व्हिडिओ होणार नाही. हे संपूर्ण आलूचं प्लॉट आहे मित्रांनो. समोर पाहू शकता आलूची लागवड कशी केली, कशी केलेली आहे तुम्हाला सांगतो थोडी. हे मित्रांनो छोटे छोटे बेड मारून घेतलेले आहेत, त्या बेडवरती आलू लावलेला आहे मित्रांनो. आणि झाडाचं अंतर आहे मित्रांनो सोळा फूट, पाहू शकता तुम्ही. या रोपाचं अंतर मित्रांनो सोळा फूट आहे. आणि ते संपूर्ण सऱ्या मारून घेतलेले आहेत मित्रांनो, छोटे छोटे बेड करून घेतलेले आहेत आणि त्याच्यावर लागवड केलेली आहे. आणि पाहू शकता एक नंबर आलूचं पीक आलेलं आहे मित्रांनो. आणि जमीन मित्रांनो थोडं पि-, काळीची असल्यामुळं तुम्ही पाहू शकता काळीच्या रानामध्ये इतका नंबर एक आलू आलेला आहे मित्रांनो. हे संपूर्ण प्लॉट आलूचा आहे. आणि पाणी देण्याची पद्धत मित्रांनो अशी, अ, हे दा-, दांडांना मित्रांनो पाणी देतात. समोर तुम्ही पाहू शकता ठिबक नाही काय नाही मित्रांनो, दांडवणी पाणी चालू आहे. आ, लागवड होऊन मित्रांनो एक दीड महिना झालेला आहे. तुम्ही पाहू शकता की किती जोरात पीक वा-, वाढलेलं आहे. हे संपूर्ण प्लॉट मित्रांनो आलूचा आहे. आणि झाडाचा कलर पण तुम्ही पाहू शकता, ठिबक नाही, बेड नाही, मल्चिंग नाही मित्रांनो. साध्या छोटे छोटे ब-, ब-, बैलाच्या सहाय्याने बेड मारून घेतलेले आहेत आणि तिथं लागवड केलेली आहे मित्रांनो. आणि पाण्याची पद्धत बघू शकता तुम्ही मित्रांनो, दांडवणी पाणी चालू आहे. तर समोर तुम्ही पाहू शकता आलू किती नंबर आलेला आहे मित्रांनो. आलूचं पीक मित्रांनो फक्त तीन महिने आहे. तर पाहू शकता संपूर्ण हे आलूचं प्लॉट आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवतो नेमकेच मित्रांनो मुळ्या तयार केलेल्या आहेत, नेमकेच मित्रांनो मुळ्या तयार केलेल्या आहेत झाडांना. तर पाहू शकता पाण्याची लागवड मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, कोणाला पाण्याची जास्त जास्त पाणी असले तर तुम्ही अशी पद्धत करू शकता, कारण की असे याला पाणी जास्त लागते मित्रांनो आणि ठिबकद्वारे थोडं कमी पाणी लागतंय. तर तुम्ही अशा पद्धतीने लागवड आलूची लागवड कर करू शकता. तर पाहू शकता बेडची साईज, दोन बे बेडचं अंतर मित्रांनो एक फूट आहे. ते संपूर्ण पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, कोणाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, तुम्हाला असेच नवीन नवीन पद्धतीची कशी पद्धतीने शेती केली जाते तर ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि जास्त करून मित्रांनो व्हिडिओ शेअर करा.